राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरद पवार गट च्या वतीने महानगरपालिकेपुढे विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन. Sun Maharashtra News, Nanded. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने महानगरपालिकेत कुठल्याच प्रकारच्या <clears throat> सोयीसुविधा नागरिकांना पुरवत नसल्याबद्दल आज पक्षाच्या वतीने शेख रऊफ शेख पाशा जमीनदार यांच्या नेतृत्वामध्ये महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊन धरणे आंदोलन करण्यात आले.
साहेब, आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहब युवक कांग्रेस की तरफ से नांदेड़ शहर में आदरणीय कमल किशोर कदम साहब कमल किशोर कदम साहेबाच्या नेतृत्वामध्ये एक आंदोलन ठेवण्यात आलेला आहे होता. <clears throat> आमचे शहराची मागण्या होते, हे या शहरामध्ये ट्रॅफिक जे व्हायले, ट्रॅफिकचे अतिक्रमण काढा म्हणून आम्ही अनेकदा निवेदन दिलेले आहे, ते आमचे पूर्ण झाले नाही म्हणून आम्ही <clears throat> आंदोलनाचा इशारा दिलता. आणि दुसरी गोष्ट, गुंठेवारीची मुदत वाढ करून द्या म्हणलो होतो. आणि रोड नंबर 24ला अर्धा काम कमिशनर साहेबाला आम्ही म्हणले होते की तुम्हाला बांगड्या आम्ही आहेर देऊ, नाही काम चालू झाला तर काम सुरू केले आणि ते काम 2 वर्षा आधी त्याचा टेंडर झालेला आहे. बाबा, 2 वर्ष आधी टेंडर होऊन तुम्ही का काम करत नाही? आणि दुसरी गोष्ट, हे लाईट आहे, कुठा कुठा गल्लीमध्ये लाईटा नाही, अंधार आहे. आमचे कार्यकर्ता सांगतात आम्हाला, साहेब, इथं आमचा हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे. तर अफजल नगरला आमचा एक कार्यकर्ता आहे, त्यांना मला कमीत कमी 15 दिवसापासून म्हणू लागला, मात्र जे लाईटचा डिपार्टमेंट जे हातात आहे त्यांना फोन उचलायला तयार नाही, ते लय लय मोठा माणूस आहे ते. आणि दुसरी गोष्ट, जिता जिता रोडाचे अर्धे अर्धे कामं सोडले, ड्रेनेज लाईन जिता बरोबर नाही, बारीक पायपा टाकून दिले, प्रोसेसच्या हिशोबाने ते काम झालेलं नाही, ते आम्ही निवेदन दिले, ते बी आमचा जे डिमांड होती ते पूर्ण झालेली नव्हती. आम्ही वारंवार निवेदन दिले, यांना काय करायचं, एक पत्र द्यायचं आम्हाला, इतक्या दिवसात तुमचं काम करू. मग आम्ही ते वाट बघायची, आमचे कार्यकर्ता वाट बघायची. नंतर त्यांना काय केले, काय झालं साहेब, ते डेट संपली नाही, ते पाऊस यायला, हे यायला, त्या यायला, असा व्हायला, तसा व्हायला, म्हणून आम्हाला उगा चाल ढक्कल काम चालू होतं साहेब. आम्ही साहेब कमल किशोर कदम साहेबापाशी सगळे नांदेडचे 400-500 लोक गेलते माझ्यासोबत आणि साहेबाला विनंती केली, साहेब असं असं आहे, आम्ही सगळे निवेदन साहेबाला दाखवले. साहेबांना म्हणले तुम्ही त्याला निवेदन द्या, जर काम नाही केले. माझी आणि गिरीश कदम साहेबाची बहस झाली. गिरीश कदम साहेब म्हणले जे करायचं करून घ्या, आम्ही बिलकुल काम करणार नाही, आमच्यापाशी बजेट नाही, हे नाही, ते नाही. मी गिरीश कदम साहेबाला म्हणलो, साहेब आंदोलन करायचं करा म्हणले. त्यासाठी आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. गिरीश कदम साहेबाची आमची काय दुश्मनी नाही, मात्र आमचा म्हणणं इतकं आहे की बाबा जे नागरिकाची समस्या आहे सगळ्या शहरामध्ये, मी दिलतो शादीखाने ज्याला पार्किंग नाही, लोक रोडावर गाड्या लावालेत, मोठे मोठे ट्रका रोडावर आणायलेत, 30-30 टनाचे गाड्या शहरामध्ये. आम्ही सगळे निवेदन दिलेले आहे, मात्र हे लोक आमचे कोणती मागणी मान्य करायला तयार नव्हते आणि आमच्या पक्षाला खास म्हणून आमच्या पक्षाला इथं टार्गेट करायला आमच्या पक्षाचे कामं होईना गेले, म्हणून यासाठी आम्ही रोडवर आले. 15 दिवसात आमचे नेते आदरणीय कमल किशोर कदम साहेबाला आता <clears throat> Girish Kadam साहेबांना आता आश्वासन दिले, 15 दिवसात हे सगळे मान्य आम्ही मान्य करू, सगळे अतिक्रमण काढू आणि जे जे प्रश्न दिलेले आहे रोज जमीनदारांना ते सगळं करू. जर नाही झाले तर रोडवर अजून आंदोलन.
वर्षापासून, जवळजवळ 2022पासून रऊफ जमीनदार यांनी अनेक प्रश्नांसाठी महानगरपालिकेकडे निवेदन देत होते आणि त्यांच्या त्या निवेदनाला हे जे आपले आयुक्त आहेत किंवा आपले गिरीश कदम सर आहेत, हे सगळेजण त्यांना प्रतिसाद देत नव्हते. त्यांची जी कामे, प्रलंबित कामे, रस्त्याची कामे असतील, लाईटची असेल, शादीखान्याचा त्यांचा पार्किंगचा विषय असेल, असे ड्रेनेज लाईनचा विषय आहे असेल, असे अनेक विषय घेऊन रऊफभाई व त्यांची सर्व टीम वारंवार महानगरपालिकेकडे निवेदन देत होते आणि त्या निवेदनाला प्रतिसाद देत नसल्यामुळं आज आम्ही सगळेजण इथं आंदोलनाला अतिशय छोट्या प्रमाणात बसलेले आहोत. जर आज आम्ही अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम सर यांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही प्रयत्नात आहोतच की जे तुमचा रस्ता आहे, जे तुमच्या मागण्या आहेत, त्यातील बहुतांश मागण्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आमचे नेते माननीय कमलकिशोर कदम साहेबांनी त्यांना 15 दिवसाची वेळ दिलेली आहे की 15 दिवसात ज्या ज्या काही रऊफभाईच्या मागण्या असतील, ज्या ज्या म्हणजेच रऊफभाई म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागण्या असतील, त्या मागण्या लवकरात लवकर 15 दिवसात पूर्ण करा, अन्यथा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आम्ही देऊन आजचं आमचं आंदोलन संपवलेलं आहे. धन्यवाद.